लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकमध्ये गुन्हेगारीनं चांगलंच डोकं वर काढलंय. सायंकाळच्या वेळी देखील नागरिकांना रस्त्यावर फिरणं अक्षरशः आता मुश्किल बनू लागलंय. व्हिडिओत दिसणारी ही दृश्य मन विचलित करणारी आहे. नाशिक शहरातील अतिशय वर्दळीचा भाग असलेल्या इंदिरानगर परिसरातील दामोदर चौकात काल अगदी सायंकाळच्या वेळी एक धक्कादायक प्रकार घडलाय. या परिसरामधील काही दुकानांमध्ये तलवार नाचवत एका मद्यधुंद इसमानं दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला, तसंच नागरिकांना धमकावण्यात आलेला आहे. त्यापैकी एका झेरॉक्स दुकानातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात हा सर्व धक्कादायक प्रकार कैद झालेला आहे. दुकानात ग्राहक उभे असताना ग्राहकांना तलवारीचा धाक दाखवत धमकावण्यात आलेला आहे. तर काउंटरवरील तलवारीनं काच फोडत दुकान चालकाला आणि ग्राहकांना धमकावण्यात आल्याचा प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालेला आहे. तर दुसऱ्या एका दुकानामध्ये चक्क एका गर्भवती महिलेला धक्का देऊन खाली पाडण्यात आलाय. तर हातात धारदार तलवार घेऊन या ठिकाणी देखील दहशत माजवण्याचा प्रयत्न या मद्यधुंद तरुणाकडून करण्यात आलेला आहे. तर ग्राहकांनी अक्षरशः त्या ठिकाणाहून पळ काढल्याचा देखील या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. तर खुलेआमपणे वर्दळीच्या ठिकाणी दुकानांमध्ये तलवार नाचवत दहशत निर्माण करणारा हा इसम सीसीटीव्ही कॅमेऱ्यात देखील स्पष्टपणे दिसतो आहे.
चल दादा, येऊ का? काय रे, काय करणार? चला चला, निघा निघा. मला मारायचं नाही, तुम्ही काय बिघडलं नाही. चला निघा चला.
दरम्यान पोलिसांनी या धिंगाणा घालणाऱ्या मद्यधुंद तरुणाला लागलीच ताब्यात घेतलाय. मात्र अचानकपणे घडलेल्या या प्रसंगामुळे नागरिकांमध्ये अक्षरशः भीतीचं वातावरण निर्माण झालेलं होतं. तर हातात धारदार तलवार घेऊन या तरुणानं थेट दुकानाची तोडफोड केल्यानं दुकान चालकाचं देखील आर्थिक नुकसान झालंय. तर नाशिक शहरात आता कोयते, तलवार नाचवणं हे नित्याचंच झालेलं असून अशा मानसिकतेच्या युवकांवर तातडीनं कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी सर्वसामान्य नागरिकांमधून केली जात आहे. Bureau report, Nashik news, Nashik.